छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मांजरी येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. काल रात्री अचानक धनगर समाजाच्या काही मेंढपाळावर चोरांनी दरोडा टाकत हल्ला केला आहे. या हल्ल्यामध्ये नांदगाव तालुक्यातील काही धनगर समाजाचे मेंढपाळ पोट भरण्यासाठी मतदारसंघातील मांजरी शिवारात थांबले. रात्री अचानक शेतात थांबलेल्या त्या मेंढपाळावर दरोड्यात आणि हल्ला झाल्याचं समजल्यानं प्रत्यक्षात घटनास्थळी त्या ठिकाणी पोलीस यासह लोकप्रतिनिधींनी सुद्धा भेट दिली आहे. दरोड्याचा प्रकार हा अत्यंत भयंकर होता की दरोडेखोरांनी भाऊसाहेब शिंगाडे, सीताराम शिंगाडे, सुमनबाई शिंगाडे, आशाबाई शिंगाडे, नानूबाई शिंदे, मधुकर शिंदे यांना मोठ्या प्रमाणात मारहाण करून त्यांच्या अंगावरील दागिने आणि काही मेंढ्या विकून आलेले पैसे घेऊन दरोडेखोर पसार झाले आहेत. या जखमींना तात्काळ छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात हलवण्यात आल्याची माहिती आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी दिली आहे. या कुटुंबियाची त्यांनी भेट घेतली आहे. त्यांच्या तब्येतीची विचारपूस करत पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांच्याशी फोनद्वारे संपर्क सुद्धा साधलाय. सखोल तपास लावून दरोडेखोरांना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी केली आहे. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब जगताप, सरपंच बापूसाहेब साळुंके, अशोक साळुंके, संजू सुंब, ललित कसाने आणि परिसरातील शेतकरी व मेंढपाळ उपस्थित होते. मेंढपाळावर झालेल्या या धक्कादायक दरोड्या आणि हल्ल्यामुळे परिसरामध्ये एकच दहशतीचं आणि भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी यावरती वचक ठेवावा, गुन्हेगारांना लवकरात लवकर पकडून संबंधित परिवाराला न्याय द्यावा अशी मागणी संबंधितांकडून होत आहे.